गेळे कबुलायतदार प्रश्न जमीन वाटप करण्याबाबत प्रशासन वेळकाढूपणा करत आहे. त्या प्रश्नाला जाग आणण्यासाठी संदीप गावडे यांच्या नेतृत्वाखाली ओरोस येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काल सकाळपासून गेळे ग्रामस्थांचे आमरण उपोषण सुरू होते. आज संध्याकाळी जिल्हाधिकारी किशोर तावडे यांनी दिलेल्या पत्रानंतर हे आमरण उपोषण मागे घेण्यात आले. या पत्रामध्ये त्यांनी ग्रामस्थांच्या सर्व मागण्या मान्य केल्या असून तसेच जिल्हाधिकाऱ्यांच्या वतीने सावंतवाडी तहसीलदार श्रीधर पाटील यांनी संदीप गावडे यांना ज्यूस देत उपोषण स्थगित केले.
आपले लाडके नेते आणि ज्यांच्याकडनं आपल्याला न्यायाची अपेक्षा होती, ते ज्यांच्यामुळे होत आहे, आपल्या जीवाभावाचा विषय जो होता सर्वे नंबर एकोणीस वीस कावळे सात याच्यावरचं आरक्षण हटवून ती जमीन ही ग्रामस्थांना वाटपासाठी उपलब्ध करण्याची मा जो त्या संदर्भातला जो विषय सांगितला तो विषय सन्माननीय पालकमंत्री महोदय यांच्या माध्यमातून मार्गी लागेल याची मला खात्री. आता आपला दुसरा विषय होता तीनशे सदुस चौसष्ट हेक्टर क्षेत्र वनसंज्ञा, तर त्याच्यावरती मग अशी प्रांत साहेबांचं आणि फोनवरती बोलणं झालं, मी तो स्पीकर फोनवरती फोन ठेवलेला होता. त्याच्यात त्यांचं एक म्हणणं असं आहे की बावीस खाली म्हणजे एकोणीसशे पंच्याहत्तर प्रायव्हेट फॉरेस्ट ॲक्ट खाली याची प्रक्रिया करणे ही फार लांबीची होऊन जाईल, कारण की त्याच्यावरती चौकशी करून ही गोष्ट पुढे प्रस्ताव पाठवणे हा तो मार्ग थोडासा लांबीचा आहे. मग त्याच्यावरती मी त्यांचं असं म्हणणं होतं की आपण अपर मुख्य प्रधान सचिव प्रधान सचिव वने यांच्याकडे बैठक लावून हा विषय मार्गी लावावा. तर त्या विषयामध्ये तेरा मार्चच्या आपल्या बैठकीमध्ये पालकमंत्री महोदय यांच्या दालनात झालेली जी मंत्रालय स्तरावरची बैठक होती त्याच्यामध्ये त्यांनी हा मार्ग सुचवलेला होता की कबुलायतदार प्रश्न हा वेगळा आहे आणि त्यांची असलेली वनसंज्ञा ही वेगळी आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये सेक्शन सिक्स खाली या जमिनी बावीस खाली घेण्यापेक्षा त्याच्यामध्ये तुम्ही घ्याव्या. आता त्या संदर्भातली जी बैठक आहे ते साहेबांनी मला सांगितलंय की तू मला सांगितलंय की तू तुझं पत्र दे, मी तात्काळ त्याच्यामध्ये महसूल आणि वन मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली तात्काळ त्याची बैठक लावतो. आणि त्याचा फायदा एक असा होईल की त्या बैठकीतनं जे आउटपुट निघेल ना ते मार्गदर्शन ठरेल आंबोली आणि चौकुळसाठी सुद्धा. म्हणजे ह्या गेळ्या गावाच्या ह्या प्रश्नातून त्या विषयासाठी तो जो महत्त्वाचा जो वनसंज्ञेचा जो विषय होता तोही मार्ग लागण्यासाठी साहेबांच्या माध्यमातून तो एक विषय मार्गी लागेल अशी आशा आता इथे आहे. आता साहेब माझी एकच मागणी आहे, ठीक आहे, मी ते तुम्ही सांगितलं की तीनशे चौसष्ट हेक्टर आपण सन्माननीय पालकमंत्री महोदय त्यांच्या स्तरावरती बैठक लावतील आणि तिथे मार्गदर्शनावरनं आपण तो विषय करू. माझी आता एकच मागणी आहे भूमी अभिलेखकडे, हे बघा, मी कॉन्फिडंट आहे, मी दहा दिवसात तुम्हाला याच्यावरती निर्णय लावून देतो. त्यामुळे तुम्ही तयारीत राहायचं. कशासाठी ते तुम्हाला सांगतो. तुम्ही तयारीत राहायचं, तुम्ही मला सांगणारच. पुढच्या पंधरा दिवसात हा विषय मार्गी लावायला, आणि जर तो पंधरा दिवसात मार्गी लावायचा असेल तर रिव्हर्स कॅल्क्युलेशनमध्ये येऊया. मला उद्यापासून तुमची हद्द कायम तिथे पाहिजे. ऐका मी काय सांगतो, ऐका माझी मागणी सांगतो काय आहे ती. हद्द कायम करा, जेवढे सर्वे नंबर आहेत त्याची हद्द कायम करा, हद्द कायम करायला, बरोबर. त्याच्यानंतर जितकी काही देवस्थानं येतात, जितके काही रस्ते येतात, ज्या ज्या तिकडे आहेत, रस्ते आहेत, देवस्थानं आहेत, क्रीडांगण आहेत, काय आहेत जे सध्या अस्तित्वात तिथे दिसतंय त्याचं सर्वांचं तुम्ही मार्किंग तुमच्या ह्याच्यावरती घ्या. त्याच्या संदर्भातलं के एम एल फाईल या आम्ही पण तुम्हाला देतो, तुमचा जॉब इझी होऊन जाईल त्याच्यामध्ये, बरोबर. बरं, मोजणी केलेली आमची टीम, आमची ज्या टीमने, ज्या कोर टीमने मोजणी केली आणि आमचा तो सर्वेअर, हे सुद्धा तुमच्या दिमतीला आम्ही देतो. म्हणजे स्थानिक लेवलवरचे विषय पटापट सगळेजण क्लिअर होऊन जातील. फक्त हे उद्यापासून करा. हा, उद्या शनिवार आहे मला माहिती आहे.
तरी दोन दिवस द्या आम्हाला.
अहो, सोमवारपासून करा, सोमवारपासून करा, बरोबर करणार ना साहेब?
कारण कसं आपण सर्वे बोलवतो ते बाकीचे
काहीच अडचण नाही, दोन दिवस आहेत तुमच्याकडे, सोमवारपासून करा. आमची टीम आमची टीम सरपंचासहित तिथे ज्यांनी ग्राउंड लेवलला जे काम केलेलं आहे ना, ती संपूर्ण आमची टीम आणि तो जो आमचा जो सर्वेअर होता गावाने नियुक्त केलेला तोही तिथे असेल. ओके,
ते मान्य करा.
बरं. ते बाकीचे पण जे सातबारे आहेत बघा, हे सगळं करून हद्द कायम करून बाकीचे पण सातबारे आहेत ना, ती पण तुमची तयारी ठेवा आम्हाला द्यायची. नाही, हा विषय हा विषय तडीस लागणार तुम्हाला, मी गॅरंटी देतो तुम्हाला.
नाही, हे तर आहे, पण पहिल्या मोजणी झाल्यानंतर तो पुढचा पार्ट येणार.
हो, पण हे पण तयारी ठेवा, पुढच्या पंधरा वीस दिवसात हे सगळं मार्गी लावण्याची तयारी तुम्ही ठेवा.
ते काय होणारच ना, पहिला मोजणी झाल्यानंतर त्याचं पार्टिशन तर होणारच. पुढं पुन्हा
हा, पार्टिशनचे सुद्धा आपला डेटा जो आहे तो आम्ही तुम्हाला देतो, त्याच्यासहित पार्टिशन सहित के एम एल फाईल देतो पूर्णपणे. बरं, हे सगळं झाल्यानंतर आपल्याला सातबारे कधी मिळतील मग?
पहिल्या मोजणी तर होऊन दे त्यांना, त्यांना मोजणीनंतर
दोन मिनिटं साहेब, मला सांगा, तुम्ही अनुभवी व्यक्ती आहेत या क्षेत्रातले, हद्द कायम
सर आता काय होते
तरी तुम्हाला किती टाइम लिमिट लागेल?
आपल्याला दहा बारा दिवस पुरे झाले.
डन, पंधरा दिवस घ्या, सोबत आमची टीम घ्या पूर्ण वेळ.
एक दिवस आम्हाला
मी काय म्हणतो, वीस दिवस घ्या तुम्ही, बारा दिवस तुम्हाला मोजणीला, दोन दिवस आकारफोडसाठी, वरतून परत काही एक्स्ट्रा हे घ्या. त्या संपूर्ण वीस दिवसाच्या कालावधीसाठी आमची ग्राउंड लेवलची संपूर्ण टीम ही तुमच्या सोबत राहील. पण त्याच्यानंतर साहेब आम्हाला आमचे हा विषय मी करून देतो तुम्हाला, साहेबांनी सांगितलंय ना शंभर टक्के तो विषय होणार. त्याच्यानंतर आम्हाला आमचे सातबारे मिळतील ना,
कसं आहे, ह्याला फायनल झालं ना तर मग त्याच्यामध्ये आपल्याला त्याप्रमाणे त्यांना क्षेत्र टाकावं लागेल ना. प्रत्येक व्यक्तीला प्रमाणात द्यायचे ना, तर बरोबर मग तो विषय सॉर्ट आउट होईल.
तेही आम्ही करतो ना, काय अडचण नाही, यांच्या बरोबर आहेत ना पूर्ण टीम, समप्रमाणात करतो, काही अडचण नाही, ऑलरेडी केलेलंच आहे ते.
मान्यता घ्यायला
फक्त फक्त साहेब एक गोष्ट, टू सिक्स्टी नाईन लाभार्थी नाही आहेत, टू फिफ्टी नाईन लाभार्थी आहेत.
ठीक आहे, जे आता अस्तित्वात आहे त्याच्यामध्ये तो प्रमाणात जाईल.
हा
तुम्ही तुमचं तसं पत्र द्या, त्या त्यानुसार तुमच्याकडे दाखले पण असणार तर तुम्ही द्या ना. उलट जास्त
पत्र, पंचयादी आणि ग्रामपंचायतीचा ठराव घालून हे तुम्हाला टू फिफ्टी नाईनची यादी देतील लाभार्थ्यांची.
उलट दहा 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 लोक कमी झाले तर क्षेत्र पण वाढणार आहे.
आता ती टू फिफ्टी नाईनची यादी समप्रमाणात तुम्ही ह्या इक्वेशनला बसवली, त्या दोनशे ते सत्तावीस हेक्टरचं आरक्षण वगैरे तुम्ही ते बसवली, बरोबर. आरक्षण आरक्षण आता वेगवेगळ्या स्तरावरती तिकडे असणार, बरोबर. त्याच्यानंतर साहेब आम्हाला सातबारे किती वेळ लागेल?
ही पहिली एक स्टेप स्टेप तरी व्हायला पाहिजे.
स्टेप आम्ही पूर्ण करणार आहोत, पूर्ण आमची म्हणजे मजबूतीने तयारी आहे. आम्ही आम्ही सांगतो ना, ज्यावेळी मी तुम्हाला सांगतो ना की पंधरा आणि वीस दिवस माझ्याकडे कॅलेंडर तयार आहे की पहिल्या दिवसला दिवसाला सागरने काय करायचं आहे, पहिल्या दिवस दुसऱ्या दिवसाला त्यांच्या टीमने काय करायचं, सगळं तयार आहे. कधीपर्यंत होतील? पुढच्या दहा दिवसात होतील, म्हणजे वीस नंतर पुढचे दहा दिवस.
नाही बरे, तसं होणार नाही.
पंधरा ऑगस्टला, अच्छा साहेब ऐका ना ऐका ना, पंधरा ऑगस्टला पालकमंत्री महोदय इथे येतील, त्यांच्याच हस्ते देऊया ना.
आकार आणि सगळ्याला मान्यता
ते तुम्हीच करणार, ते साहेबच करणार,
करावंच लागेल. ते केल्यानंतर मग ते सातबारा देणार, पण वाटपाला मान्यता तुम्ही साहेबांची घेऊनच मगच तुम्हाला ते.
तुमच्याच कडनं तो प्रस्ताव जाणार साहेबांकडे.
हा, मग तेच मग प्रस्ताव आम्ही सादर करतो.
आपण टार्गेट पंधरा ऑगस्ट धरूया.
हा, तुम्ही त्याचा काही विषय नाही. आम्ही पण एक पंधरा दिवस तरी ना मोजणी करायलाच लागणार ना त्यांना.
आज काय तारीख आहे?
आज
डेडिकेटेडली आम्ही थांबतो, होणार विषय, मी तुम्हाला सांगतो.
आम्ही तसं ना मागतो साहेब, तर त्या दिवशी आपलं पूर्ण झालं, तो विषय वेगळा होता.
मुक्कामाला या तिथे, काय अडचण नाही.
आता आम्ही सोबत आहे.
सगळं सोयी करू आपण, काळजी करायची नाही.
हा काय अडचण नाही,
सहकार्य होणार आहे, सगळं सहकार्य करणार आहे.
त्या दिवशी भेटले मला हे, बरोबर, तो दिवस वेगळा होता.
घेऊया, त्याच घेऊया पंधरा ऑगस्टचा.
स्वातंत्र्याचा आनंद
पालकमंत्र्यांच्या हस्ते. अहो असं कुठलं उदाहरण असेल की सव्वीस जुलैला उपोषण झालं, पंचवीस सव्वीस जुलैला जुलैला मंत्री महोदयांनी निर्देश दिले, आम्ही लावतो ना, ते साहेबांना सांगतो ना पटापट ती बैठक लावा आणि विषय मार्गी लावूया. पंधरा ऑगस्टला टार्गेट धरूया आपण.
झालं ना साहेब, आम्ही आम्ही पूर्ण
टार्गेट धरायला काही अडचण नाही आम्हाला, आम्ही तयारी तयारी
यांचं काम जे आहे ना, अर्ध आदमी करण्याचं काम आम्ही करतो.
येस डन.
हा पूर्ण सहकार्य साहेब. काय नाही पूर्ण सहकार्य आहे.
साहेब चालेल?
आम्हाला काय अडचण आहे? सगळं होतं आम्ही आता काय
<laughs>
आम्ही नाही आम्ही
साहेबांचं सहकार्य आहे पूर्ण.
साहेब, क्लोजिंग स्टेटमेंट तुम्ही द्या.
हा, हा, द्या, द्या, साहेब.
द्या हो, एवढ्या लोकांना.
असं नाही. तुम्हीच काय नाही, तुम्हीच बोला. व्यासपीठ तुमचं आहे, त्यामुळे तुम्ही
बरं, पंधरा ऑगस्ट पर्यंत तरी आपण करूया क्लोजिंगला सुवर्ण दिवस.
प्रयत्न करतो ते काय विषय नाही.
डन. साहेब, फक्त आपल्यातर्फे आपली पूर्ण टीम डेडिकेटेडली रेडी ठेवा. काय तर मी उद्याच तुमच्या ऑफिसला येतो, मला सांगा कुठली टीम कशा पद्धतीने आपण प्लॅन बनवूया, क्लोज करून टाकूया विषय.